विद्यार्थी मित्रांनो, 12वी इतिहास प्रकरण दुसरे युरोपीय वसाहतवाद या पाठामध्ये आपण वेगवेगळे मुद्दे यावरती चर्चा करणार आहोत. त्यामधील प्रमुख मुद्दे, मुद्दा क्रमांक 1 वसाहतवाद अर्थ स्वरूप, मुद्दा क्रमांक 2 वसाहतवाद यामधील उपमुद्दा वसाहतवादाची कारणे, त्यानंतर वसाहतवादाचे परिणाम, त्यानंतर मुख्य तिसरा मुद्दा युरोपीय वसाहतवाद यामधील उपमुद्दे युरोपीय वसाहतवाद यामध्ये अमेरिका, त्यानंतर ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड, आशिया, आफ्रिका या विविध मुद्द्यांविषयी आपण चर्चा करणार आहोत. यामधील आज आपण पहिल्या भागामध्ये युरोप प्रकरण दुसरे युरोपीय वसाहतवाद, वसाहतवाद अर्थ आणि स्वरूप आणि दुसरा मुद्दा वसाहतवाद, वसाहतवादाच्या उदयाची कारणे आणि परिणाम याविषयी माहिती घेऊन चर्चा करूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण दुसरे युरोपीय वसाहतवाद, वसाहतवाद अर्थ आणि स्वरूप यामध्ये वसाहतवाद अर्थ यावरती आपल्याला सुरुवात पहिले आपण प्रश्न कशा प्रकारचा येऊ शकतो याविषयी आपण माहिती घेऊ. वसाहतवाद म्हणजे काय स्पष्ट करा अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी येऊ शकतो. स्वयंशासनाचा अधिकार नसणारा, दुसऱ्या देशाच्या प्रभुत्वाखाली असणारा देश म्हणजेच वसाहत होय. सामर्थ्यशाली प्रगत देशातील एका लोकसमूहाने दुसऱ्या अविकसित किंवा मागासलेल्या भूप्रदेशात व्यापार अथवा इतर कारणासाठी स्थापन केलेली वस्ती म्हणजेच वसाहत होय. प्रगत देशाने आपल्या सामर्थ्याच्या जोरावर अथवा बळावर एखादा भूप्रदेश ताब्यात घेऊन त्यावर आपले राज्य स्थापन करणे या प्रक्रियेला वसाहतवाद असे म्हणतात. वसाहतवाद हा साम्राज्यवादाचाच एक प्रकार आहे. इंग्लंड, फ्रान्स, पोर्तुगाल, स्पेन इत्यादी देशांनी आशिया, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया व अमेरिका या खंडातील देशांवर कब्जा करून तेथे आपल्या वसाहती स्थापन केल्या. वसाहतीतील कच्चा माल आपल्या देशात नेणे व पक्क्या मालासाठी वसाहतीचा बाजारपेठ म्हणून उपयोग करणे हे वसाहतवादाचे प्रमुख लक्षण आहे. विद्यार्थी मित्रांनो, वसाहतवाद हा केवळ राजकीय व आर्थिक गुलामगिरीचा निर्माण करतो असे नसून तो मानसिक गुलामगिरीही निर्माण करतो. साम्राज्य विस्ताराचा वेग इतका होता की इंग्लंडने एका शतकात एवढा साम्राज्य विस्तार केला की त्यांच्या साम्राज्यावर सूर्य मावळत नाही असे म्हटले जाऊ लागले. यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. कशा प्रकारचा की इंग्रजांच्या साम्राज्यावर सूर्य मावळत नाही असे म्हटले जाऊ लागले. तुमचे मत नोंदवा, अशा प्रकारचा या ठिकाणी प्रश्न आपल्याला येऊ शकतो. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात औद्योगिक क्रांतीमुळे इंग्लंडचा व्यापार भरभराटीला लागला होता. आरमारी सामर्थ्याच्या जोरावर इंग्लंडने आपले वर्चस्व निर्माण केले होते. ब्रिटिशांचे साम्राज्य जगातील आशिया, आफ्रिका, अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया या चारही खंडामध्ये विस्तारले होते. म्हणून इंग्लंडच्या साम्राज्यावर सूर्य मावळत नाही असे म्हटले जाऊ लागले. अशा प्रकारे या ठिकाणी इंग्लंडच्या साम्राज्यावर सूर्य मावळत नाही असे म्हटले जाऊ लागले. आपले मत नोंदवा म्हटल्यानंतर अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी लिहायचं आहे. यानंतर या ठिकाणी आपण वसाहतवादाचे लक्षण थोडक्यात या ठिकाणी पाहतो. वसाहतवादाचे लक्षण, वसाहतीतील कच्चा माल आपल्या देशात नेऊन पक्क्या मालासाठी वसाहतीचा बाजारपेठ म्हणून उपयोग करणे. उदाहरणार्थ, इंग्लंडने भारतातील कापूस इंग्लंडला पाठवला व तयार कापड भारतात विकलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, युरोपीय वसाहतवाद अर्थ आपण आता थोडक्यात समजावून घेतलेला आहे. आता आपण वसाहतवादाचे स्वरूप याविषयी माहिती या ठिकाणी घेऊ, चर्चा करू. वसाहतवादाचे स्वरूप यावरती प्रश्न कशा प्रकारचे विचारला जाऊ शकतो हे सर्वात पहिले आपण माहीत करून घेऊ. वसाहतवादाचे स्वरूप स्पष्ट करा किंवा टिपा लिहा अशा प्रकारचा त्या ठिकाणी प्रश्न आपल्याला येऊ शकतो. वसाहतवादाचे स्वरूप, प्रगत देशाने आपल्या सामर्थ्याच्या जोरावर एखादा भूप्रदेश ताब्यात घेऊन तेथे आपले राज्य स्थापन करणे या प्रक्रियेला वसाहतवाद असे म्हणतात. धाडसी कृत्य करणे, कीर्ती संपादन करणे, अज्ञात भूप्रदेशाचा शोध घेणे व त्यावर आपली सत्ता प्रस्थापित करणे, सोन्याच्या खाणीचा शोध घेणे, धर्माचा प्रसार करणे या बाबी वसाहतवादाचीच वेगवेगळी रूपे आहेत. वसाहतवाद हा साम्राज्यवादाचाच एक प्रकार आहे. वसाहतीतील कच्चा माल आपल्या देशात नेणे व पक्क्या मालासाठी वसाहतीचा बाजारपेठ म्हणून उपयोग करणे हे वसाहतवादाचे प्रमुख लक्षण आहे. विद्यार्थी मित्रांनो, भारत ही एक इंग्लंडची वसाहत होती.
15व्या शतकात युरोपात व्यापारी क्रांती घडून आली. युरोपीय दर्यावर्दींनी नव्या जलमार्गाचा शोध लावल्यावर पारंपरिक व्यापार पद्धतीमध्ये बदल घडून आले. तर पहिल्या प्रकरणामध्ये आपण युरोपातील व्यापारी क्रांती आणि युरोपातील दर्यावर्दींनी नव्या जलमार्गाचा शोध कशा प्रकारे लावला याविषयी माहिती घेतली, चर्चा घेतली. अशा विविध कारणांनी युरोपीय लोक जगभर पोहोचले. यातूनच युरोपीय राष्ट्रामध्ये एक नव्या स्पर्धेचा उदय झाला. युरोपीय लोक जिथे गेले तिथे त्यांनी वसाहती स्थापन केल्या. त्या वसाहतीमध्ये आपले सामाजिक, आर्थिक, राजकीय वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी स्पर्धा सुरू झाली. युरोपीय लोक अमेरिका, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड येथे गेले. तेथे त्यांना राहण्यास अनुकूल हवामान होते. मात्र आशिया खंडातील हवामानाशी त्यांना जुळवून घ्यावे लागले. हवामान अनुकूल असो किंवा नसो, युरोपीय लोकांनी स्थानिक लोकांना हुसकावून लावले व त्यांचे मानसिक खच्चीकरण केले. विद्यार्थी मित्रांनो, वसाहतवाद साखळी हे समजावून घेणं आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. व्यापारातून अतिरिक्त नफा, अतिरिक्त नफ्याची गुंतवणूक, गुंतवणुकीसाठी वसाहत आणि वसाहतीशी व्यापार यातून नफा प्राप्त करणे, अशा प्रकारची ही साखळी होती. इंग्लंडप्रमाणेच फ्रान्स, बेल्जियम, इटली आणि जर्मनी हे देशही वसाहती स्थापन करण्यात आघाडीवर होते. विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण दुसरे वसाहतवाद उदयाची कारणे आणि परिणाम याविषयी आपण थोडक्यात या ठिकाणी चर्चा करू. त्यामध्ये वसाहतवाद उदयाची कारणे, औद्योगिक क्रांती, कच्च्या मालाची गरज, अतिरिक्त भांडवलाची गुंतवणूक, खनिज साठे, भौगोलिक महत्त्व, मजुरांची उपलब्धता, वंशश्रेष्ठत्वाची कल्पना असे विविध वसाहतवादाला उदयासाठी कारणे कारणीभूत ठरलेले आहे. तर यावरती आपल्याला प्रश्न कशा प्रकारचा येऊ शकतो हे सर्वात पहिले आपण माहिती करू. वसाहतवादाच्या उदयाची कारणे स्पष्ट करा अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला येऊ शकतो. किंवा विधाने सहकारण स्पष्ट करा, औद्योगिक क्रांतीमुळे वसाहतवादाला चालना मिळाली अशा प्रकार सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. वसाहतवादाच्या उदयाची कारणे, पहिलं कारण आहे औद्योगिक क्रांती. औद्योगिक क्रांतीमुळे उत्पादनात प्रचंड वाढ झाली. देशांतर्गत बाजारपेठेत सर्व उत्पादन खपणे शक्य नव्हते. उत्पादन निर्मितीसाठी लागणारा कच्चा माल कमी किमतीत मिळवण्याची गरज निर्माण झाली होती. यासाठी 19व्या शतकात युरोपीय राष्ट्रे हक्कांची बाजारपेठा मिळवण्याचे प्रयत्न करू लागले.
अशा प्रकारे औद्योगिक क्रांतीमुळे वसाहतवादाला चालना मिळालेली आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे कच्च्या मालाची गरज. व्यापारी स्पर्धेत आपल्या मालाचा उत्पादन खर्च कमी ठेवणे आवश्यक होते. उत्पादन खर्च कमी ठेवण्यासाठी कच्चा माल स्वस्तात मिळवणे गरजेचे होते. त्यासाठी वसाहतीवर निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित करणे युरोपीय राष्ट्रांना आवश्यक वाटत होते. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी कच्च्या मालाची गरज ही निर्माण झालेली होती आणि तो कच्चा माल सुद्धा अतिशय कमी किमतीमध्ये मिळणे आवश्यक होते. त्यासाठीच युरोपीय लोकांनी वसाहती निर्माण केलेल्या होत्या. तिसरा मुद्दा या ठिकाणी पाहूत, अतिरिक्त भांडवलाची गुंतवणूक. औद्योगिक क्रांतीमुळे युरोपातील भांडवलदार वर्ग अधिक श्रीमंत झाला होता. त्याने अतिरिक्त भांडवल गुंतवण्यासाठी सुरक्षित बाजारपेठांचा शोध घ्यायला सुरुवात केली होती. या दृष्टीने आर्थिकदृष्ट्या अप्रगत वसाहतीमधील बाजारपेठ अधिक सुरक्षित होती. या अतिरिक्त भांडवलाने वसाहतवादाच्या उदयाला आणि विकासाला चालना दिली. तर अशा प्रकारे अतिरिक्त भांडवलाची गुंतवणूक ही आवश्यक होती आणि त्यासाठीच त्या दृष्टिकोनातून आर्थिकदृष्ट्या अप्रगत वसाहतीमध्ये बाजारपेठा अधिक सुरक्षित होते. त्यानंतर चौथा मुद्दा आहे खनिज साठे. तर आशिया आफ्रिका खंडातील देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोने, हिरे, चांदी, कोळसा यांचे नैसर्गिक साठे मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे युरोपीय व्यापाऱ्यांना आशिया आफ्रिकेचे मोठ्या प्रमाणात आकर्षण होते आणि त्यातूनच वसाहतवादाला चालना मिळालेली आहे. तर अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये आशिया आफ्रिका खंडातील देशांमध्ये खनिज साठे होते आणि हे सुद्धा या ठिकाणी वसाहतवादाला एक प्रमुख कारण ठरले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जे कारण वसाहतवादाला उदयाचे कारण ठरलेले आहे ते म्हणजे भौगोलिक महत्त्व. आशिया आफ्रिकेतील काही प्रदेश भौगोलिकदृष्ट्या मोक्याच्या स्थानावर आहे हे युरोपियन राष्ट्रांच्या लक्षात आले होते. अशा प्रदेशापैकी Malta, Gibraltar, Aden, Singapore, Andaman, Nicobar बेटे यासारखे प्रदेश इंग्लंडने आपल्या वर्चस्वाखाली आणलेले आहेत. त्यानंतरचं महत्त्वाचं कारण ठरलेलं आहे वसाहतवादाच्या उदयाचे विद्यार्थी मित्रांनो, मजुरांची उपलब्धता. युरोपीय व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणात आणि स्वस्तात मजूर मिळण्याची गरज होती आणि ही गरज वसाहतीतून भागली आणि यातून पुढे गुलामांचा व्यापार सुरू झालेला आहे. तर अशा प्रकारे मजुरांची उपलब्धता वसाहतवादाला एक महत्त्वाचं कारण, उदयाचे कारण ठरलेलं आहे. यानंतर वंशश्रेष्ठत्वाची कल्पना हे सुद्धा वसाहतवाद उदयाचे प्रमुख कारण ठरलेलं आहे. आशिया आफ्रिकेतील जनता मागास असून तिला सुसंस्कृत करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे अशी भूमिका वसाहतवाद्यांनी घेतली होती.
आणि या भूमिकेतून ख्रिस्ती धर्म प्रसाराला चालना मिळाली आहे आणि यातूनच वसाहतवादाला चालना मिळाली आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, वसाहतवादाच्या उदयासाठी विविध कारणे कारणीभूत ठरलेली आहेत. औद्योगिक क्रांती, कच्च्या मालाची गरज, अतिरिक्त भांडवलाची गुंतवणूक, खनिज साठे, भौगोलिक महत्त्व, मजुरांची उपलब्धता, वंशश्रेष्ठत्वाची कल्पना अशा प्रकारे विविध कारणे ही वसाहतवादाच्या उदयाची कारणे ठरलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे आपण युरोपीय वसाहतवादाच्या उदयाची कारणे पाहिली आहेत. तर त्याच प्रकारे युरोपीय वसाहतवादाची परिणाम काय झालेले आहेत हे या ठिकाणी थोडक्यात आपण माहिती घेऊ. वसाहतवादाचे परिणाम विघातक परिणाम किंवा वाईट परिणाम आणि विधायक परिणाम अथवा चांगले परिणाम अशा प्रकारे दोन प्रकारचे परिणाम झाले आहेत. यावरती प्रश्न कशा प्रकारचा येऊ शकतो हे त्या ठिकाणी आपण सुरुवातीला पाहू. आशिया आणि आफ्रिका खंडावर वसाहतवादाचे चांगले आणि वाईट परिणाम झाले ते स्पष्ट करा, अथवा वसाहतवादाचे विघातक किंवा वाईट परिणाम यावरती टिपा लिहा. त्याचप्रकारे विधायक वसाहतवादाचे विधायक परिणाम किंवा चांगले परिणाम यावरती थोडक्यात टिपा लिहा. अशा प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला विचारले जाऊ शकतात. सुरुवातीला आपण वसाहतवादाचे परिणाम यामध्ये विघातक किंवा वाईट परिणाम कोणकोणते झाले याविषयी आपण माहिती घेऊ. आशिया आफ्रिकेतील लोकांचे आर्थिक शोषण झाले. वसाहतीतील लोकांनी त्यांचे स्वातंत्र्य गमावले. वसाहतीचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक शोषण होऊन स्थानिक लोक दरिद्री झाले. वसाहती देशांच्या वंशश्रेष्ठत्ववादी विचारसरणी आणि वागणुकीमुळे वसाहतीमधील लोकांच्या मनात न्यूनगंड निर्माण झाला. तसेच वसाहतीतील लोकांना आपली संस्कृती व इतिहासाबद्दल कमीपणा वाटू लागला व त्यांचा आत्मविश्वास नष्ट झालेला आहे. तर अशा प्रकारे वसाहतवादाचे विघातक परिणाम या ठिकाणी झाले आणि स्थानिक लोक दरिद्री झाले, वसाहतीतील लोकांनी त्यांचे स्वातंत्र्य गमावले आहेत. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक शोषण सुद्धा झालेले आहे. त्याचप्रकारे वसाहतवादाचे विधायक किंवा चांगले परिणाम कोणकोणते झालेले आहेत याविषयी थोडक्यात आपण माहिती घेऊ.
वसाहतीमध्ये राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक जागृती झाली. लोकशाही शासनाची पद्धत आणि त्यातील स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यासारख्या आधुनिक जीवनमूल्यांचा परिचय या ठिकाणतील वसाहतीतील लोकांना झालेला आहे. त्याचप्रमाणे कायद्याचे राज्य, न्यायव्यवस्था, सर्वांसाठी शिक्षण यासारखे विचार पुढे आले. आपले प्रश्न आपणच सोडवायची हा विचार पुढे आला. वसाहतीमधून स्वातंत्र्याची चळवळीचा उदय झालेला आहे. तर अशा प्रकारे वसाहतीचे चांगले आणि वाईट अशा दोन्ही प्रकारचे परिणाम या ठिकाणी झालेले आपल्याला दिसून येतात.